जय शिवराय मित्रांनो. किल्ले रायगडावरती जो वाघ्या कुत्र्याची समाधी आहे तर त्यावरनं बरेचसे वादविवाद हे चालू आहे. मग ती ठेवायची की नाही ठेवायची, वाघ्या कुत्रा हा खरा होता की खोटा होता. परंतु मग पुढे चालून असा सुद्धा प्रश्न येतो की एकोणीसशे पंचवीस मध्ये जी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे तिचा जेव्हा जीर्णोद्धार केला तर त्यावेळेस तेथे आपल्याला प्राण्याची हाडे सुद्धा सापडतात, जेथे शिवाजी महाराजांची समाधी स्थान आहे त्या चौथऱ्यामध्ये. तर मग हे प्रकरण नेमकं काय आहे याचा बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बघणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी जेव्हा तिचा जीर्णोद्धार झाला तर त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या ज्या अस्थी सापडल्या तर त्यांच्याच सोबत जे एका प्राण्याचे हाडे सापडले होते तर ते कोणाचे होते, ते वाघ्या कुत्र्याचे होते की दुसरे कोणाचे होते, यावरती मग प्र के घाणेकर सर हे काय म्हणतात आणि त्या हाडांचे रिपोर्ट ते काय म्हणतात हे सर्व आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. त्यावेळचे जे तत्कालीन सरकार होते इंग्रजांचं, त्यांनी मग शिवाजी महाराजांची जी रायगडावरती असलेली समाधी आहे तिचा जीर्णोद्धार करण्यासाठी परमिशन दिली आणि मग ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीस मध्ये त्या समाधीचं पुढं काम चालू केलं. तर काम चालू करत असताना जी समाधी आहे तिच्यावरती जे छत्र बनवायचं होतं तर त्याचा जो पाया मजबूत करायचा होता तर त्यासाठी जे काम चालू करत असताना तेथे आपल्याला शिवाजी महाराजांची अस्थी भेटते आणि त्याच सोबत मग एका प्राण्याच्या हड्डी सुद्धा भेटतात. ते जे जीर्णोद्धार कमिटीचे अध्यक्ष होते केळकर सर, त्यांनी मग ते जे हाडांचं सॅम्पल घेतलं आणि ते झुलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया त्यांचं जे ऑफिस होतं कोलकात्याला तिथे हे सॅम्पल पाठवलं आणि सॅम्पल पाठवल्यानंतर तिथनं मग रिपोर्ट येतो. तर तो रिपोर्ट कसा होता ते थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, त्या रिपोर्टमध्ये असं सांगतात की हे जे हाडी आहे हे जळलेले नाहीयेत. मित्रांनो, जर कधी हे एवढं एक जरी वाक्य बघितलं तर यावरनं हे जे हाडी आहे वाघ्या कुत्र्याचे नाहीये हे सिद्ध होतं. ते कशावर, जे म्हणतात की वाघ्या कुत्रा आहे तर ते असं म्हणतात की वाघ्या कुत्र्याने हे शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये उडी मारून त्याचा जीव संपवला. तर जीव संपवला म्हणजे याचा अर्थ त्याची जर हड्डी पण असली तर ती जळलेल्या अवस्थेमध्ये पाहिजे. हे जे हाडी आहे हे उद मांजराचे आहे, माणसाचे किंवा जे कॅनाइन प्रकारचे प्राणी आहे त्यांच्याशी याचा काहीही संबंध नाही. म्हणजे कुत्रा असो, लांडगा असो किंवा कोल्हा असो या प्रजातीच्या त्या हाडी नाहीये. म्हणजे याचा अर्थ साफ होतो की कुत्र्याचे ते हाडी नव्हते. हे हाडे खूप जास्त जुने आणि नाजूक आहे. मित्रांनो, थोडक्यामध्ये त्या हाडांचा सॅम्पलचा हा रिपोर्ट होता. आणि मित्रांनो, यावरनं तर हे नक्कीच लक्षात येतं की हे उद मांजराचे हाडी होते आणि वाघ्या कुत्र्याचे नव्हते म्हणून. आणि मग मित्रांनो, उद मांजर हे तिथे कसं काय गेले, त्याचे हाडी तिथं कसं काय आले हे सुद्धा आपण थोडक्यात बघणार आहोत. हा जो रिपोर्ट आहे प्र के घाणेकर सरांनी त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये तो रायगड एकोणीसशे एक्क्याण्णव साली प्रकाशित केलं आणि त्यामध्ये मग सर्वात अगोदर या हाडांचा ह्या रिपोर्टचा प्रकाशन ते करतात. आणि त्यानंतर मित्रांनो जवळपास तीन चार पुस्तक असे होऊन गेले की त्यांचा संदर्भ घेऊन हा जो रिपोर्ट आहे तो पुस्तकांमध्ये प्रकाशित सुद्धा केलेला आहे. मित्रांनो, आता आपण येऊया उद मांजरांचे हाडी हे समाधी स्थानापर्यंत कसे गेले. मित्रांनो, जर कधी अठराशे पंच्याऐंशीचा जर कधी आपण पुस्तक बघितलं, अठराशे पंच्याऐंशी मध्ये गोविंद बाबाजी जोशी हे किल्ले रायगडाचं वर्णन करताना ते त्यांच्या पुस्तकामध्ये असं लिहितात की जी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे तिच्या चिरा ह्या उघडलेल्या आहे म्हणून, आणि कदाचित चोरांनी सोनं नाणे तिथे सापडावे या उद्देशाने त्या चिऱ्या उघडलेल्या असू शकतात आणि चिरा उघडलेल्या असल्यामुळं जी राख आहे ती मातीत मिसळलेली सुद्धा आपण साफपणे बघू शकतो. हे वर्णन असं ते करतात. आणि मित्रांनो एवढंच नाही, त्याच काळात किंवा त्याच्या अगोदरच्या काळात जर कधी बघितलं तसे बरेच आपल्याला वर्णन भेटतात की ज्यामध्ये समाधीची चांगली व्यवस्था नव्हती हे आपल्या लक्षात येतं. आणि मित्रांनो त्यामुळं जर कधी उंदवान जर बघितलं तर ते छोटं असतं, थोडंसं लांब असतं, कुत्र्यापेक्षा तर ते बिलकुल वेगळं असतं आणि ते मग ह्या चिरांमध्ये जाणं साहजिक आहे. आणि मित्रांनो मग पुढे आकार कसा आपण नक्कीच लावू शकतो की उद मांजर हे तिथं गेलं असणार आणि तिथंच त्याचा काही कालांतराने मृत्यू झाला, त्यामुळे मग त्याची हड्डी ही तिथं बघायला मिळाली असणार आहे. मित्रांनो हा थोडक्यामध्ये व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण बघितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी जे प्राण्याचे हाडे मिळाले होते ते कोणत्या प्राण्याचे होते, ते वाघ्याचे होते की नाही होते, आणि हे आपण पुराव्यासह बघितलं. मित्रांनो आपण जर कधी प्रके घाणेकर सरांचे जर कधी व्हिडिओ पण बघितले, त्यांचा जर कधी पॉडकास्ट पण बघितलं तर त्यामध्ये सुद्धा ह्या रिपोर्टचा ते उल्लेख करतात आणि त्यामध्ये सुद्धा ते सांगतात की की जी हे हाडी आहे हे उदमांजराचे आहे म्हणून, आणि हे सिद्ध सुद्धा होते. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रमंडळींपर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.